मित्रांनो नमस्कार. व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लातूर जिल्ह्यातली एक धक्कादायक बातमी. लातूर जिल्ह्यातल्या औसा येथील I T I कॉलेजमधील एक अजब प्रकार समोर आला आहे. वायरिंगच्या प्रॅक्टिकलसाठी घरी बोलवून वर्ग शिक्षिकेने विद्यार्थ्याला घरकाम करायला लावत घरातील आणि घराच्या छतावरील घाण काढायला लावली आहे. मनीषा खानापुरे असं त्या वर्ग शिक्षिकेचं नाव असून संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी प्रशासनाकडे तक्रार केली आहे. घरकाम करायला लावल्याचे पुरावे म्हणून विद्यार्थ्याने काम करतानाचे व्हिडिओ देखील काढले आहेत. पहा व्ही न्यूजचा हा special report. Vijay Kawale, V News, Latur.
माझं admission I T I Ausa, government I T I Ausa इथे आहे. तर आमच्या वर्ग शिक्षिका खानापुरे मॅडम या एक महिना झालं आमच्याकडून इलेक्ट्रिशियनच्या ओ जी टी आणि जे इलेक्ट्रिशियनचे कामं, म्हणजे त्यांच्या इथं घरकाम चालू आहे, त्यांचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे, तर त्या कामाच्या नावाखाली आम्हाला घरची कामं करून घेतली गेलेत त्यांनी. गेल्या वर्षीपासूनही त्यांनी आमच्याकडून कामं करून घेतलेत, पण ते इलेक्ट्रिशियनची कामे छोटी मोठी म्हणून बोलून घेत असाय असायच्या, जसे बोर्डाचे झाले, ट्यूब बसायचे झाले, त्या कामामुळे आम्हाला गेल्या वर्षीपासून त्यांनी बोलवत असायच्या नेहमी. पण ह्या वर्षी काय केले त्यांनी, गे दीड एक महिना झाला, ह्या पूर्ण महिना आम्ही कॉलेजला गेलो नाही. ह्या पूर्ण एक महिन्यात त्यांच्या पूर्ण घराचे कामं, जिथे जिथे त्यांनी फरशीचं काम झाले, जिथे तिथं काय म्हणते ते वॉलपुट्टीचे काम झाले, कलरिंगचे काम झाले, ते सगळ्याची साफसफाई, ते काम झालं की त्याची जी साफसफाई असते ती सगळी साफसफाई आमच्याकडून करून घेतली. ह्या पूर्ण महिन्यात फक्त एकच दिवस इलेक्ट्रिशियनचं काम झालेलं आहे आणि बाकी सगळे दिवस मी आणि माझा मित्र दोघं जण तिथं असायचो आणि ते दोघं जण आमच्याकडून साफसफाईची कामं, सामान शिफ्टिंग इकडले तिकडे, तिकडले इकडं, हॉस्टेलच्या मुलांना रूम दाखवणं, नंतर काही फॅमिली आल्या रूम बघण्यासाठी त्यांना रूम विषयी सांगणं, त्यांना ह्यांच्याशी भेट घालून देणं, हे सगळे कामं करून घेतली. इलेक्ट्रिशियनच्या कामासाठी ज्या कामासाठी आम्हाला बोलून घेतले ते फक्त एकच दिवस झाले आणि ते सगळं काम आमच्याकडून प्रॅक्टिकलचे मार्क त्या
छतावर कशा पद्धतीची घाण असायची, कसं साफ करत होते?
छतावरची एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले आहे. आम्हाला फक्त सगळी एक घाण होती तिथं, मांजरीनं घाण केलेली, कुत्र्याने घाण केलेली होती, ते घाण साफ करून घेतली आमच्याकडून. आणि ते सगळं आम्हाला व्हिडिओ कॉलवर त्यांनी व्हिडिओ कॉल करून ते असायच्या कॉलेजमध्ये आम्हाला ते घरी पाठवलेलं असायचं आणि ते व्हिडिओ कॉलवर आम्हाला दाखवलेले, हे हे काम, हे हे करून घ्या, ते ते करून घ्या. आणि त्या ज्या पद्धतीने आम्हाला काम सांगायचं त्या पद्धतीत त्यांचं बोलणं इतकं आम्हाला त्रास होता त्या त्यांच्या बोलण्याचा की अक्षरशः आम्ही कटाळून त्या दिवशी आम्ही वर्षभर झाला आम्ही कधी असा भिवून आम्ही दाबाखाली आम्ही असा कधी व्हिडिओ केला नाही, कधी अशी तक्रारही केली नाही प्रिन्सिपल मॅडमला, त्याच भीतीमुळे आम्ही तक्रार केली नाही.
प्रॅक्टिकलचे मार्क
पण परत सोमवारी ज्या पद्धतीने आम्हाला त्यांनी बोलल्या, ज्या पद्धतीने जे कामं करून घेतले ते आम्ही शेवटी कटाळून त्याचा व्हिडिओ काढून घेतला. त्याची सर्व आम्ही पालकांना तक्रार केली. पालकांना दाखवण्याच्या आधी आम्ही स- भैयांना भेटलो होतो, दादांना. त्यांना आम्ही आमची जे आमच्याबरोबर होते ते शेअर केलं. मग त्यांनी कुठं आम्हाला एनकरेज केलं की तुम्ही पहिलं पालकांना सांगा, तुम्ही सांग इतक्या दिवस का कामं केली, हे सगळं आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही मग तिथून कुठं पालकांनी ऍक्शन घेतली. जेव्हा माझ्या घरच्यांना मी माझं ते घाणी घाण काम घाण साफ केलेला जे व्हिडिओ दाखवला तेव्हा ते सहन झालं नाही त्यांना. मग शेवटी त्यांनी ते प्रिन्सिपलला आमच्या तक्रार केली. मग तेव्हा कुठं आमचं हे जे आमच्या बरोबर होत होतं ते उघडस उघडीस आलं. हे सगळं.
शिक्षण संस्थेमध्ये एका शिक्षिकेने, वर्ग शिक्षिकेने मुलांना प्रॅक्टिकलच्या नावाखाली घरकाम लावल्याचा प्रकार समोर आलेला आहे. त्या संबंधित शिक्षिकेवरती नेमकी काय कारवाई करण्यात आलेली आहे, कशा पद्धतीचे तुम्ही आरोप चालवता?
अ, सर, अ, तुम्ही म्हणालेली गोष्ट खरी आहे. अ, दिनांक सव्वीस रोजी अ, मुलाचे पाल्य येऊन ती तक्रार दिलेली आहे आणि अ, अखिल भारतीय संघ विद्यार्थी संघटनेनं पण अ, निवेदन दिलेलं आहे. त्याच दिवशी त्या महिलेला पहिला मेमो दिलेला आहे. त्या मेमोचं उत्तर पण आलेलं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की मी त्यांना घरी वायरिंग, वीज तंत्री व्यवसाय असल्यामुळं मी त्यांना वायरिंग शिकवण्यासाठी घरी बोलवलं होतं, पण ॲक्च्युली त्यांच्या वडिलांनी दिलेले व्हिडिओ हे त्यापेक्षाही वेगळे आहेत आणि त्याच्यावर स- पहिल्या मेमोवर समाधान झालं नाही म्हणून त्यांना दुसरा मेमो पण दिलेला आहे. त्यांचं व्हिडिओबाबत म्हणणं काय आहे. त्यानंतर एक अं, संस्थेतर्फे समिती नेमलेली आहे की बाकीच्या मुलांचं पण त्यांनी अभिप्राय घ्यावं मॅडमबाबत आणि मॅडमचे पण हे घ्यावी. आणि आजच अं, तुमच्या माहितीस्तव आमचं वरिष्ठ कार्यालय जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी मनीषा बोरुळकर मॅडम पण अं, त्यांची अं, चौकशी करण्यासाठी आलेले आहेत. आणि त्या ज्या मुलांनी ही तक्रार केलेली आहे त्या मी तुम्हाला एवढी शाश्वत देऊ शकते, मॅडम जर दोषी असतील तर त्यांना नक्कीच अं, त्या बाबतीत सजा होईल आणि जे काही घटना घडत आहे ते वरिष्ठ कार्यालयाला मी रोजच्या रोज त्याचं अपडेट देत आहे.
या अशा प्रकरणामध्ये निलंबन निलंबनापर्यंतची कारवाई होऊ शकते का?
अं, सर, मला त्या बाबतीत मी काही सांगू शकत नाही. अं, नियमानुसार जी अं, सजा असेल ते माझं वरिष्ठ कार्यालय नक्कीच देईल.